नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मकर संक्रांत स्पेशल असा हा लुक. हा लुक मी अगदी सोप्या पद्धतीने क्रिएट केलेला आहे.
बसल्या.
तुम्ही सुद्धा हा लुक करू शकता. तुमच्याकडचे जे पण प्रोडक्ट आहेत त्याच्याने हा लुक तुम्ही क्रिएट करू शकता. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जे पण कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. तर आता आपण सुरुवात करूयात. तर बघा, तर सगळ्यात पहिले मेकअप सुरू करताना सगळ्यात पहिले काय करायचं आहे, फेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर यूज करायचं आहे. यूज करते निवियाचं. तुम्हाला जे कुठलं सूट होईल त्यानुसार तुम्ही मॉइश्चरायझर यूज करा. आता मी हे यूज करते. भरपूर मॉइश्चरायझर लावायचं, हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, मॉइश्चरायझर हे कंपल्सरी लावणं गरजेचं आहे. आणि ज्यांची कुणाची ऑइली स्किन आहे ते असा विचार करतात की मॉइश्चरायझर नको लावायला कारण की ऑइली स्किन आहे, तर तसं नाही. मॉइश्चरायझर हे कंपल्सरी लावणं गरजेचं आहे. जेवढी तुम्ही मेकअपच्या अगोदर स्किन हायड्रेट ठेवाल तेवढा तुमचा मेकअप फ्लॉलेस आणि खूप छान होईल, खूप छान बेस तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे स्किन हायड्रेट करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे मॉइश्चरायझर भरभरून लावायचं आणि फेसला चांगला मसाज द्यायचा, डोळ्यांवरती, डोळ्यांच्या खाली. त्याच्यामुळे काय होईल, तुमची स्किन प्रिपेअर होईल मेकअप करण्यासाठी. तर बघा, आता मी छान मॉइश्चरायझर लावलेला आहे, छान मसाज मी त्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेच प्रोसेस करायची नाही आहे. 30-30 सेकंदाचा आपण वेळ देणार आहोत सगळ्या प्रोसेसमध्ये. मग त्याच्यानंतर प्रोडक्ट आपण अप्लाय करणार आहोत. तर आज मी यूज करणार आहे इनसाईटचं हे प्रायमर. तुमच्याकडे जर टोनर असेल तर तुम्ही टोनर यूज करा आणि जर तुम्हाला उन्हात जायचं असेल तर सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. तुमचं लग्न असेल दुपारचं तर सनस्क्रीन लावायचं नाही. आता मी कुठेही जाणार नाही, मी फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ जायचं नाही, त्याच्यामुळे मी सनस्क्रीन अप्लाय करत नाही आहे. तर मी आता मॉइश्चरायझर लावल्यानंतर छान मुरून दिल्यानंतर आता मी हे इनसाईटचं प्रायमर यूज करणार. प्रायमर कुठे अप्लाय करायचं, तर प्रायमर हे नेहमी आपल्या टी झोनवरती अप्लाय करायचं. तुम्ही फुल फेसवरती अप्लाय केलं तरीही चालेल. पूर्ण आपल्या टी झोन जिथे तुम्हाला ऑइल जास्त येतं तिथे तुम्हाला हे प्रायमर अप्लाय करायचं आहे. तर आता हे सिलिकॉन बेसमध्ये हे प्रायमर आहे.
ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी क्रीम बेसमध्ये प्रायमर अप्लाय करायचं आहे आणि ज्यांची खूप ड्राय स्किन आहे किंवा कॉम्बिनेशन स्किन आहे तुम्ही हे सिलिकॉन बेस प्रायमर यूज केलं तरीही चालेल. आता मी लावून घेते. फक्त आपल्याला जस्ट लावून घ्यायचं आहे जिथे जिथे तुम्हाला ओपन पोर्स असतील तिथे, आणि हे छान स्प्रेड करायचं आहे हलक्या हाताने सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. प्रायमर का लावायचं? प्रायमर लावण्याचं कारण म्हणजे स्मूथ फिनिश मिळते आणि त्याच्यानंतर जे फाउंडेशन आहे ते लाँग लास्टिंग राहावं म्हणून आपण प्रायमर यूज.
आपल्याला की आपलं आणि आज करतो.
अजून एक कारण म्हणजे मॉइश्चरायझर आणि फाउंडेशन ह्या दोन्हीच्या मधली जी स्टेप आहे, जी लेअर आहे ती म्हणजे प्रायमर. आपल्या चेहऱ्यावरती ओपन पोर्स असतात आणि त्याच्यामध्ये फाउंडेशन गेल्यानंतर आपल्याला स्किन प्रॉब्लेम येऊ शकतात, पिंपल्स, सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणून प्रायमर लावणं फार जास्त गरजेचं आहे. प्रायमरनी आपली स्किन प्रोटेक्ट राहते, त्याच्यामुळे जे पण केमिकल आहेत ते आतमध्ये जात नाही आणि आपल्याला कुठलेही प्रॉब्लेम होत नाही.
बघा, आता मी इथे यूज करणार आहे PSCचं हे फाउंडेशन, HD foundation. तर तुम्ही आता मार्केटमध्ये खूप सारे फाउंडेशन आहेत, छान छान ब्रँड्स आहेत, तर तुम्ही ते यूज करू शकता. जसं की फिटमी आहे, फिटमीचंही सुंदर फाउंडेशन आहे, मॅट फिनिश देतं, खूप छान बेस त्यांनी क्रिएट होतो.
खूप
तर आता मकर संक्रांत स्पेशल आहे म्हणून मी हे PSCचं फाउंडेशन यूज करते आहे. तर तुम्हाला तुमच्याकडं कुठलं फाउंडेशन असेल तुम्ही ते सांगायची.
तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
आपण हे ब्लेंडर यूज करतो, तर ब्लेंडर बघा माझं किती स्मूथ आहे एकदम, असं प्रेस केल्यानंतर तो लगेच हे होतो. तर असं ब्लेंडर तुम्हाला यूज करायचं आहे. ह्याच्यामध्ये हार्ड ब्लेंडरसुद्धा येतात, ते तुम्हाला यूज करायचे नाही आहेत. तर अशा चांगल्या क्वालिटीचे ब्लेंडरच तुम्ही यूज करायचे आहेत, जेणेकरून तुमचा लुक आहे तो एकदम छान दिसेल किंवा फाउंडेशन आपण जेव्हा अप्लाय करू तेव्हा ते एकदम स्मूथली अप्लाय होईल. तर ते काय करायचं आहे की पाण्यामध्ये डीप करायचं आहे त्याला 5 मिनटं. त्याच्यानंतर ह्याची साईज वाढेल. साईज वाढल्यानंतर पूर्ण पाणी पिळून घ्यायचं आहे. ओके, पूर्ण पाणी पिळल्यानंतर तुम्हाला हा एक असा नॅपकिन घेतल्यानंतर त्या नॅपकिनमध्ये हा ब्लेंडर ठेवायचा आहे आणि पूर्ण त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. ओके, आता ह्यातलं पाणी काढून झाल्यानंतर तुम्हाला डॅम्प ब्युटी ब्लेंडर असं मिळेल. तर आता ह्यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलं आहे आणि फक्त हा फक्त ओला आहे, फक्त ओला आहे, काहीच त्याच्यात पाणी नाही आहे किंवा काहीच नाही. किती प्रेस केल्यानंतर पूर्ण डॅम्प करून घ्यायचा आणि मगच तुम्ही तो स्किनवर अप्लाय करायचा. आता हा ब्लेंडर आपला रेडी झाला आहे फाउंडेशन अप्लाय करण्यासाठी. ही स्टेप तुम्हाला कळाली. तर मी इथे 1 आणि 2, फक्त आणि फक्त 2 पंप मी फाउंडेशनचे घेतलेले आहेत. जर तुम्हाला वाटलं फाउंडेशन थोडंसं जास्त पाहिजे तर तुम्ही ते घेऊ शकता, थोडासा बेस तुम्हाला हेवी करायचा असेल तर. तर मला आता इथे बास झालेला आहे. जर मला वाटलं की अजून मला लागेल फाउंडेशन तर मी एक पंप अजून फाउंडेशनचा घेणार आहे. तर त्याच्यानंतर हे फाउंडेशन पहिले बॉटल शेक करायची आणि मगच ते फाउंडेशन याच्यामध्ये घ्यायचं. तर ऑलरेडी मी बॉटल शेक करूनच ठेवली होती, त्याच्यामुळे मी शेक केलेले नाही आहे. तर त्याच्यानंतर हे फाउंडेशन असं पहिले हातावर ॲक्टिव्ह करायचं आपल्याला. हे फाउंडेशन आपलं ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपण आधी हाफ हाफ पोर्शनमध्येच फाउंडेशन यूज करणार आहे. आता ज्यांच्या स्किनवरती डाग आहेत कुठले, त्यांनी काय करायचं, कलर करेक्टर आधी करून घ्यायचं. एकदम सिम्पल आणि सोबर लुक मी तुमच्यासोबत शेअर करते, त्याच्यामुळे मी कलर करेक्टर करत नाही आहे. जिथे जिथे तुम्हाला डाग असतील तिथे तिथे तुम्हाला ते लावायचे. त्याच्यानंतर 30 सेकंद सोडून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही फाउंडेशन अप्लाय करणार आहे. आता मी इथं डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय करते. पहिले हाफ फेसला मी फाउंडेशन लावून घेणार आहे, कारण की हे लिक्विडमध्ये आहे, ते पटकन ड्राय होतं, त्याच्यामुळे ब्लेंडिंग करायला आपल्याला थोडासा वेळ लागतो, ते पटकन ड्राय होतं. मग ड्राय झाल्यानंतर ते ब्लेंड होत नाही, त्याच्यामुळे पहिल्यांदा हाफ हाफ फेसवरतीच आपण फाउंडेशन अप्लाय करणार आहोत. जसं की आता त्याच्यानंतर हा डॅम्प ब्युटी ब्लेंडर आहे, तो नेहमी फाउंडेशन खालून स्टार्ट करायचं, मग वरती एंड करायचं ह्या पद्धतीने. आणि फाउंडेशन नेहमी डॅब डॅबच करायचं आहे. कान विसरायचे नाही, कान आणि मान हे दोन्ही लक्षात ठेवायचे.
आणि फाउंडेशन लावताना असं असं अजिबात करायचं नाही, फक्त आणि फक्त डॅब डॅबच करायचं. तर आता मी पूर्ण फेसवरती फाउंडेशन अप्लाय केलेलं आहे, तुम्ही बघू शकता फिनिशिंग फाउंडेशनची. आपण जेवढं छान ब्लेंड करू तेवढं जास्त फिनिशिंग आपल्याला दिसेल, त्याच्यामुळे वेळ घ्यायचा, छान ब्लेंडिंग करायचं.
तर आपला फाउंडेशन आता आपण लावून घेतलेला आहे, आपला बेस पूर्ण झालेला आहे. तुम्ही बघू शकता जे पण छोटे छोटे जे डाग आहेत, थोडे थोडे जे डाग आहेत चेहऱ्यावरचे ते थोडेसे कमी दिसतात फाउंडेशन लावल्यानंतर. तर ज्यांच्या चेहऱ्यावरती जास्त डाग आहे, जास्त पिगमेंटेशन आहे, तर त्यांनी कलर करेक्टर करणं हे गरजेचं आहे.
तर
बघा आपला छान बेस झालेला आहे. जर तुम्ही वेळ घेऊन व्यवस्थित ब्लेंड केलं तर सेट झालेलं बघायला मिळेल.
तुम्हाला
तर बघा आता मी हायलायटिंग, तर हायलायटिंग मी स्विस ब्युटी करणार आहे. स्विस ब्युटी हे खूप छान प्रोडक्ट आहे. जे नवीन असाल त्यांनी स्विस ब्युटीचे प्रोडक्ट वापरले तरीही चालतील, खूप छान याचे रिझल्ट आहे. आता कन्सिलर म्हणजे काय, तर कन्सिलर म्हणजे की फाउंडेशनपेक्षा ना की हे थोडंसं थिक असतं. जे पण आपले फाउंडेशनने आपले कुठलेही डाग कवर झालेले नाही आहेत किंवा माउथ एरियाच्या भोवती ब्लॅक पणा असेल, डोळ्यांच्या खालती असेल, जे फाउंडेशननी कवर होत नाही ते कन्सिलरनी कवर होतं आणि त्याचं काम हे कन्सिलर करतं.
आता समजा
दुसरं तुम्ही कुठलंही प्रोडक्ट यूज केलं तरी ते जाणार नाही, त्याच्यासाठी कन्सिलर्स यूज करावं लागतं. तुम्हाला जर डोळ्यांच्या खाली जर ब्लॅक सर्कल असतील तर हे कन्सिलर तुम्ही नक्कीच वापरा, हे खूप छान याचे रिझल्ट आहे. कन्सिलर लावल्यानंतर ते सगळं हाईड होतं, तुम्हाला छान एक इवन टोन मिळतो, त्याच्यासाठी कन्सिलर वापरायचं असतं.
आणि
तर आता मी लावते, आता मला नाही आहे पण तरी पण मी जिथे जिथे मला जरा जरा वाटते तिथे तिथे मी लावून घेते. थोडंसंच लावायचं, ओके, डोळ्यांच्यावर. आता मी हाच ब्लेंडर यूज आणि कन्सिलर नेहमी जिथे तुम्ही लावाल त्याच ठिकाणी ब्लेंड करायचं, इकडे तिकडे पसरवायचं नाही.
डोळ्यांच्या लीडवर मी पूर्ण लावून घेते. आता हायलाईट करून झालेला आहे. आता फाउंडेशन सेट करायच्या अगोदर जर तुमच्याकडं लिक्विड ब्लश असेल तर तुम्ही लिक्विड ब्लश यूज करायचा आहे आणि जर तुमच्याकडे लिक्विड ब्लश नसेल, पावडर ब्लश असेल अशा टाईपमधलं, तर तुम्ही मेकअप सेट झाल्यानंतर हे ब्लश यूज करायचं आहे. आणि जर तुमच्याकडं म्हणजे तुम्ही फाउंडेशन लावल्यानंतर तरच हे लिक्विड ब्लश यूज करणार आहात. फाउंडेशन सेट केल्यानंतर लिक्विड ब्लशचा उपयोग करायचा नाही, कारण की लिक्विड ब्लश जेव्हा आपण लावतो, आपण सेट केलेला असतो चेहरा फाउंडेशनचा, तर त्यामुळे काय होतं, ते पॅची पॅची दिसतं, त्याचे पॅच उठतात. त्याच्यामुळे फाउंडेशनवरती लिक्विड ब्लश यूज करायचं सेट करण्याच्या अगोदर. थोडीशी स्माईल करायची जेणेकरून हे गाल जे आहेत ते वरती येतील आणि तुम्हाला ब्लश लावण्यासाठी सोपं पडेल. ओके, तर मी पहिले इकडं लावून घेते. ओके, दिसतंय छान नॅचरल एक ग्लो त्यांनी आलेला आहे. थोडंसं नाकावर आणि थोडंसं हनुवटीवर. खूप नॅचरल मेकअप मी केला आहे आणि हा तुमच्यासोबत मी शेअर करते. तुम्ही पण नक्की ह्या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जर तुम्हाला काही वाटले, कुठले प्रश्न वाटले तर तुम्ही मला कमेंट करू शकता. मी नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न.
तर करेल.
फेस सेट करण्यासाठी मी ही लॅक्मेची लूज पावडर यूज करते. तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही यूज करू शकता. बरेचसे ब्रँड आहेत, चांगले चांगले ब्रँड आहेत ज्याचे तुम्ही प्रोडक्ट यूज करू शकता. आता मी इथे लॅक्मेची रोज पावडर यूज करतला आहे आणि त्या स्पंजवर
स्पंज घेते.
पावडर घेऊन ती मी हातावरती जी एक्स्ट्राची पावडर आहे ती मी काढून टाकते आणि त्याच्यानंतर पहिले डोळ्यांच्या खालचा भाग मी सेट करून घेते. आता तुम्ही फरक बघू शकता, मॅट फिनिश आणि हे आपण कन्सिलर लावलेलं. तर त्याच्यानंतर सेम प्रोसेसनी सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करायची पावडर. आणि पावडर अप्लाय करताना सुद्धा आपल्याला डॅबिंग मोशनमध्येच पावडर अप्लाय करायची आहे.
तर
आता माझा फेस मी पूर्ण सेट करून घेतलेला आहे. तर आता आपण करणार आहोत आय शॅडो. तर आय शॅडोसाठी माझ्याकडे स्विस ब्युटीचं पॅलेट आहे, हे वालं, हे स्विस ब्युटीचं पॅलेट आहे. तर मी थोडासा स्मोकी लुक देणार आहे आणि एकदम सिम्पल आहे, सोपा आहे. तुमचं 5 मिनिटाच्या आतमध्ये आयशॅडो क्रिएट करून होतील. फक्त थोडासा लावताना थोडासा ब्लेंडिंग करून लावा, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. आता मी ते ब्रशच्या साहाय्याने वापर करते. जर तुमच्याकडं ब्रश नसेल तर सिम्पल एक आयशॅडो घ्यायचा, पूर्ण लीडवरती लावायचा, बस. शॅडो घेते. तर तुमच्या साडीचा कुठला कलर, जर तुम्हाला कलरफुल आयशॅडोज वापरायची सवय असेल तर तुम्ही कलरफुल करू शकता. मी शक्यतो ब्राऊनमध्येच जाते, कारण की ब्राऊन मला पर्सनली चांगला वाटतो. शिवाय जास्त भडकही दिसत नाही. ब्राऊन कलर हा न्यूट्रल आहे, तुम्ही कुठल्याही ह्याच्यावरती, आउटफिटवरती, साडीवरती तुम्ही करू शकता. एकदम इझी आहे, सिम्पल आहे. तर मी ब्राऊन शॅडो पूर्ण लावलेला आहे माझ्या. हे पॅलेट आहे ते खूप जास्त जुनं आहे, त्याच्यामधला हा गोल्डन शेड मी घेते. ओके, आता फक्त आपले हा जो आयबॉल असतो त्याच्यावरती मी असं लावते, बघू शकता. लायनर कसं लावायचं ह्याच्यावरती मी एक पर्सनल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल. तर जे नवीन असाल, ज्यांना मेकअप येत नाही, ज्या नवीन आहेत मेकअपमध्ये, तर त्यांनी लायनर लावताना काय करायचं आहे, तर आपल्या शॅडो पॅलेटमध्ये ना कुठला पण ब्लॅक कलरचा शॅडो असेल तो ब्रशवरती घ्यायचा आहे आणि जस्ट असं पकडून लायनर ड्रॉ करायचं आहे. बस, सिम्पल आहे, काहीही करायचं नाही. जेव्हा तुम्ही लिक्विड लायनर लावायला जाल तर सगळा मेकअप बिघडेल, तुम्हाला खूप जास्त त्याच्यासाठी प्रॅक्टिसची गरज लागेल. त्याच्यामुळे सिम्पल तुम्हाला झटकन तयार व्हायचं असेल तर फक्त शॅडोमधला एक ब्लॅक शॅडो घ्यायचा आणि ड्रॉ करायचा, बस. याच्या पलीकडे काहीही करायचं नाही. तर आता माझं लायनरसुद्धा मी लावलेलं आहे, पावडर लायनर आहे हे, पावडर शॅडोने मी लायनर लावलेलं आहे. त्याच्यानंतर मी काजळही लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडं कुठलं काजळ असेल ते तुम्ही लावू शकता. तर बघू शकता मी खालनंसुद्धा मर्ज केलेला आहे ब्लॅक शॅडोनी. तर छान स्मोकी इफेक्ट आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यानंतर मी करणार आहे आयब्रोज फील करणार आहे. आयब्रोजसुद्धा मी फील केलेले आहेत. तर बघा आता माझा थोडासा ब्लश जो आहे तो कमी झालेला आहे, कारण की आपण पावडरने सेट केलेला आहे. तर मी पुन्हा हे पावडर ब्लश यूज करणार आहे. त्याच्यानंतर मी यूज करणार आहे L18ची ही लिपस्टिक, बुलेट लिपस्टिक. आज कुठली लिपस्टिक लिक्विड लिपस्टिक मी यूज करणार नाही आहे. आणि एकदम न्यूड शेड आहे पिंकमध्ये, सो बघू शकता. सो मी हा यूज करते. एकदम न्यूड शेड आहे. तर मी हा शेड का निवडला, कारण की माझ्या साडीचा जो कलर आहे तो डार्क आहे. नेहमी तुमच्या साडीच्या कलरनुसार तुम्ही लिपस्टिक लावा, नाहीतर साडी ही भडक रंगाची आणि तुमची लिपस्टिकही भडक रंगाची. तर हा होता आपला कंप्लीट मेकअप लुक. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. तर मी तुमच्यासोबत खूप सोप्या पद्धतीने हा मेकअप लुक कसा तयार करायचा आहे तुम्हाला मी सांगितलेला आहे. आणि तुम्हीसुद्धा संक्रांतीला हा लुक नक्की नक्की करून बघा. तुम्हाला जास्त अवघडामध्ये मी नाही सांगितलं आहे, सगळा सोप्या पद्धतीने अगदी सांगितलेला आहे. अगदी बेसिक मेकअप आहे, फक्त मी थोडंसं लिपस्टिकला ग्लॉस लावलेला आहे. तर जे पण माझ्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असे छान छान मेकअपशी related video, skin care, lifestyle सगळ्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळतील. आणि तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याचीसुद्धा ते सुद्धा कमेंट करून मला सांगा. आणि जे पण मी प्रोडक्ट्स यूज केलेले आहेत ते सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच.